नमस्कार मंडळी, आज आपण घेऊन आलोय फूड चॅलेंजमध्ये भेळ. कोण पटकन भेळ संपवणार, टिटू, ककू की बेबो म्हणजे संजीवनी? बघा, हे आहे टायमर आणि टायमर आपण ह्याच्यात लावणार आहे 2 मिनिटांचं. 2 मिनिटांमध्ये आपली ही भेळ कोण संपवणार ते आपण पाहणार आहोत. आता आपण सुरू करणार आहोत. 1 2 3 स्टार्ट. कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे मंडळी. खूप छान कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे. चांगली सुरुवात झालेली आहे कॉम्पिटिशनची. तुम्ही पाहू शकताय मंडळी. बेबो खाते आहे गप्पा गप्पा, ककू पण खाते आहे गप्पा गप्पा, टिटू पण ट्राय करतोय. हे भेळचं चॅलेंज कोण पूर्ण करणार यशस्वीरित्या? खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. आत्ताशी फक्त 27 सेकंद झालीत. खूप वेळ आहे, खूप वेळ आहे. आत्ताशी अर्धा मिनिट झालाय. बघूयात. वा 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 वा, टिटू पण चॅलेंज चांगल्या पद्धतीनं पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर ककू पण ट्राय करते, पण ककू फास्ट फास्ट होऊन जाऊ दे बाळा. मी टायमिंग वरती घेतोय जरा, सगळ्यांना स्पष्ट दिसावं म्हणून. बघा मंडळी, हां आता बघा तुम्हाला दिसत असेल, अगोदर पण दिसतच होतं. थोडंसं पुन्हा खाली घेतो. येस, चला लवकर लवकर. 1 मिनिट झालाय. एका मिनिटामध्ये कोणी किती संपवलंय, अर्ध संपवलंय का पहा. बघा बघा बघा, एक नंबर चॅलेंज. फूड चॅलेंजमध्ये फार मजा येते मंडळी. वा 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 वा, बघा 1 मिनिट आणि 15 सेकंद आता होत आली. बघूयात आता पुढच्या 45 मिनिटांमध्ये कोण काय करतंय, किती कोणाकडून संपते भेळ. ताटामध्ये भेळ शिल्लकच आहे. कोंबडा कोंबा कोंबा कोंबायचा प्रयत्न चाललेला आहे. चॅलेंज संपवण्याचा प्रयत्न आहे. बघूयात काय करतायत, कोणाची किती संपली. बेबोची, ककूची आणि टिटू पण दोन्ही दोन्ही हाताने कोंबण्याचा प्रयत्न करतोय. 20 सेकंद. अरे बापरे, फार पटकन टाइम चाललेला आहे. कोणाला चॅलेंज हे आणखीन जवळ पण कोण दिसत नाही चॅलेंजच्या. वाटतंय हे चॅलेंज आमच्या कालच्या चॅलेंज सारखं राहतंय की काय. आणि शेवट 2 1 संपला. टायमिंग संपलेला आहे मंडळी, संपलेला आहे. 2 मिनिटं झालीत. हे बघा, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा मंडळी, कोणीच हे चॅलेंज जिंकलेलं नाही. आता मंडळी यानंतर मी आणि मॅडम आता चॅलेंज आमचं करणार आहोत. मी तोपर्यंत पॉज करतो.
केलं चालू.
नमस्कार मंडळी, आता पुढचं बघा, मॅडमचं आणि माझं फूड चॅलेंज भेळ खाण्याचं होणार आहे. आता मॅडम येत आहेत. काल आमचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय नसेल पाहिला तर नक्की बघा आणि चॅनलवरती इतर व्हिडिओ पण पहा नक्की. कॉमेडी पण आहे, कायद्याचे पण व्हिडिओ आहेत. सपोर्ट करा चॅनलला. येत आहेत मॅडम, तोपर्यंत पॉज करा.
लावलं.
पहा मंडळी, मॅडम भेळ घेऊन आलेले आहेत. आता मोबाईलच्या समोर आपलं टायमर पण आहे आणि आता कालचं चॅलेंज जसं घेतलं तसं आजचं आमचं दोघांची भेळ सेम आहे. बघा, भेळीचं चॅलेंज टायमिंग लागणार आहे 2 मिनिटांचं. मी संपवतोय का मॅडम संपवतायत पाहूयात. चला बेबो, चालू करते ना आता? टायमर चालू करते ना?
हो.
हा, 1 2 3 स्टार्ट म्हणायचं आणि मग चालू करा, म्हणजे आम्ही चालू करतो. हा, चला सांगा.
1 2
3 start.
वेळ किती झाला?
48 second. 49, 50, 51.
54, 55, 56, 57, 58, 59.
1 minute झाला.
एक मिनिट होऊन गेला. एक मिनिटात
1 minute 33 seconds.
34, 35, 36,
10 second.
43,
Only 10 seconds.
44, 45, 46, 7, 48, 49, 50, 51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59.
10 second. अयो अयो.
झाला.
झाला 2 मिनिट. डॅड विनर झाले. Dad is the winner.
मंडळी, तोंडात कळलं की तुम्ही अगदी नावळा, पण प्लेट मधनं तर संपवलं मी आज.
तर विनर डॅडी.
90% का होईना मी चॅलेंज सगळं पूर्ण केलंय.
हो.
मॅडमच नाही झालं. मी कालच्या व्हिडिओत पण म्हटलं होतं मंडळी तुम्हाला, फूड चॅलेंज जे करतात ते खरंच ते जबरदस्तच माणसं आहेत. आम्ही आत्ताशी कुठं व्हिडिओ बनवायला घेतले.
तेव्हा कळालं आम्हाला.
फार म्हणजे हे पण मेहनतीचंच काम आहे, प्रॅक्टिसचंच काम आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ पण आमचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट असाच वाढता राहू द्या.
आणि कमेंट करा.
धन्यवाद.
धन्यवाद.